बाबा बाबा कसला आला बघ.
चेंज केलेली. काढलाय ना चिंबोरा.
चेंज केलेली जागा.
अंदाज आहे आपल्या जागेचा जसा थोडा.
कडाक फीज बघा कसला आहे तर. यो बघ कसला.
तो बघ कसला Chimbori. हो.
ही दोन आली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही खाडीत आलेलो आहो चिंबोऱ्यांना, खारे चिंबोऱ्यांना. आज आपल्याबरोबर पार्टनर आहे मयूर आहे पाल्याचा आणि ऋषी आपला मित्र. चला पगोल्या टाकायला सुरुवात करतो, कारण डायरेक्ट बांधून आणलं, कारण जोर लवकरच आलेला आहे. जोर पण यावाला सुरुवात झालेली आहे बघा, तुम्ही बघू शकता पाणी पण आता वरती येत चाललं आहे. आम्ही पगोल्या डायरेक्ट घरशीत बांधून आणल्या. आपल्याबरोबर आज पार्टनर बघा मयूर आणि ऋषी. आणि आवाज तिकडं कोल्ह्यांचा आवाज दंबर येतोय.
कोण कोण
कसा वाटतंय आवाज मयूर?
कोला तर बघला आपण पहिला लाईव्ह मध्ये, एकदम डेंजर होता.
किती मोठा होता.
पुढे बघू आपण, आवाज येतोय कोल्यांचा.
आवाज बघा, बघला आवाज, कारण कसा आहे आता जोर आलाय म्हणजे पाणी वरती येत चाललंय, तर कोल्हे सगळं आता सुकव यावाला बघतात, म्हणजे त्यांचा आवाज आता बघितला असाल कसला आहे तो, जोर जोरान वराटतात. चला पगोल्या टाकायला सुरुवात करू आपण. पगोल्या डायरेक्ट बांधून आणले नाही बघा. तर मित्रांनो, आजचा उद्यान आहे ना तो जाम मोठा आहे बघा, जोर किती फास्ट येत चाललाय. त्याच्यात आम्ही आलो लेट, लेट आलो म्हणून पटापट सगळ्या पगोल्या टाकून घेतो. Chimbori आज आपल्याला मस्तपैकी मिळवायचे आहे, म्हणून तर आज आपण आलेलो आहोत मोठे जोरावर चिंबोऱ्यांना. आज आपल्याबरोबर बघा मयूर आहे, ऋषी आहे आणि मी. आज चिंबोऱ्यांचा काम 25 करायचं आहे. चला पगोल्या सगळ्या टाकून घेतो.
चला, शेवटची आलेली.
शेवटची एक राहिलेली आहे ती आता पुरं टाकून घेतो.
अभी काय टाकू?
हां, टाक इथं.
इथे टाकू.
इथं टाकी बस.
चला जायचा वरती का वाजता जाईल.
तर चला, पगोल्या आपल्या सगळ्या टाकून झालेल्या आहेत. आता चालून आम्हाला मस्तपैकी झाडाखाली बसतो, 10-15 मिनटं आराम करतो, मग जातून पगोल्या उकटाला. जास्त नाही, आपण 2 ते 3च उकडण्या करू. आपल्या नेहमीप्रमाणे 2 ते 3च पगोल्या उकटून मग जातून घरा. आज चिंबोऱ्यांचा काम कसा करायचा आहे?
25.
25. आज आपल्याबरोबर मयूर आहे. चल बोलतं चिंबोऱ्यांना आज घेऊन बोलतं, 2-3 महिनं पाठी लागलेला का बोलतं ने कधीतरी, आज तो दिवस आलाच.
नेक्स्ट टाइमला आपण रात्री भेटू.
नेक्स्ट टाईमला बोलतं रात्री भेटू म्हणजे चिंबोऱ्यांना. चला, ऊन जास्त आहे. हे बघा झाडावर कसं बसलं, आख्या विख्या घेऊन आलं.
सगळा तयारी.
भराचे आहे काय?
हा, भराचे आहे.
भराचे आहे आखी. हे बघ झाडावर कसा आराम करतो. फक्त 10-15 मिनटं बसू, मग उकटणीला सुरुवात. पाणी पण जोरान टाकते बघा, इकडे बघा कसला फास्ट पाणी आलेला आहे. चला उकटणीला सुरुवात. पहिलाच काय आला?
खूप
खुबा आला.
आला.
पहिलाच बोनीचा आला बघा चिंबोरा.
काय मस्त साईज.
बरं आहे, चल खाव पुरता आहे. पहिलीच बोनी काय ऋषी?
पहिलीच बोनी.
मयूर सांगते इथे येईल बघ बोलतं.
बघ बोललो ना
आला.
बोलला ना आला.
भाई, अंदाज आपला मग
मस्त आहे. यो बघा मस्त आलाय.
हे अंदाज आहे आपला.
अंदाज होता बोलतं ये पगोलीन बोलतं 100% येणार, आलाच.
दोन दोन बोलून काढली आई.
कधी दोन दोन.
दोन दोन
हे बघा
येऊ पडला उभा.
मयूरने काम 25 करत घेतलाय. कसा वाटते चिंबोरी येतांत सुरुवातीला?
बोलून करते.
दोन
इथं पण येईल बघा तुम्ही हो चिंबोरा.
बघू सांगून बोलतं कारते चिंबोरा.
हे बघ.
यो बघ कारला, परला परला
<laughs> बोलून काढला.
बोलून कारला बघा. तसा चिंबोऱ्यांचा त्याला एक्सपिरियन्स आहे, बरोबर ना ऋषी? बोलून काढते नाही,
बोलून बोलून अंदाज परफेक्ट आहे.
अंदाज परफेक्ट बोलतोय.
तो आलाय.
मस्त पीस आहे बघ.
पहिले उकटणी इतक्या भेटल्या चिंबोऱ्या, पण आम्ही कधी बांधत नाही कारण आम्हाला वेल नसते, पटापट पटापट उकटणी करायची असते, म्हणून हे शिंगर मोराल नको एकमेकींचं, म्हणून आता ह्यो पाला टाकून घेतो द्या, म्हणजे टेन्शन नाही.
पाला टाक, पाला टाक, पाला टाक. मयूर पाणी आण. इकडे बघा आम्ही पाला टाकतो जेणेकरून कसं आहे वेल नाही बांधायला, मग पाला टाकला ना करे मग ते एकमेकाला मारत नाही, म्हणजे ते शिंगरं तोडतात.
तर बांधायला आमच्याकडे वेल नाही,
तर शिंगरं तोडायला नको म्हणून हे बघा पाला न पाला टाकला तर कसं असतंय ते बसून राहतात नाही, बरोबर नाही?
बसून राहताना आपण, म्हणजे टेन्शन नाही.
Chimbori बसून राहतात म्हणजे जास्त झंगाट करत नाही, एकमेकांना मारत नाही, त्याच्यामुळं ह्यो पाला टाकतो.
नाही तर Chimbori मरतं, बारीक बारीक Chimbori नाही तर मरतं.
Chimbori मारून मारून मग मारतंय. बारके चिंबोऱ्यांना कसा कवटुका उटुका सगळे उपटतात, त्याच्यामुळं आम्ही पाला टाकलाय.
मगच काय नाही
आला बघ मस्त पैकी आहे पीस, आला मस्त. लॉटरी लागली का? लॉटरी मस्त आहे चिंबोरा. बाबा बाबा कसला आला बघ, चेंज केलेली जागा, कडाक पीस बघा कसला आहे तर.
चेंज केलेली काढलाय ना चिंबोरा. अंदाज आहे आपल्या जागेचा जसा थोडा.
ऋषी कसा पीस आहे?
काम 25 होईल आज 100%. 20 पण मोठं यायला लागलं.
बघूया, हिला तर गॅरंटी नाही पण बघू. हाय हाय हाय.
गॅरंटी नाही ना. इकडं बघ कारला कसला. चिंबोऱ्यांचा काम 25. कसा ऋषी?
25 काम.
पाणी जाम मारलंय, पकोले इकडच्या तिकडे ट्रान्सफर करतो. ही दोन आली
Chimbori तो तिथं हाय चिंबोरा.
चिंबोरा हा इथं बोलत.
मंगाशी पण आले
पाणी इतका जोरान आलेला आहे. पहिली उकटणी केली, दुसऱ्या उकटणीसाठी इकडं बघा पाणी एकदम सुसाटान आलाय ना. आम्ही इथं मस्त झाडावर बसलो, झाडू आता पाण्याखाली चाललाय. हे बघा ही दोन वांढरा बसली, तिसरा वांढर इथं आहे.
मांढरा इथे तो बघ. बघ.
ओ बघ कसला बिग बिग काम कडकवून एकदम मस्त दणक्या भेटलाय बघा.
तो बघ.
बघ एक शिंगरचा.
बिला.
बघ
चिंबोरा.
थाप दाखव.
प्रत्येक पगडी.
करला सगळी आली Chimbori. बघ एक शिंगरचा चिंबोरा तरतो गेला.
प्रत्येक पगडी.
गेला.
तो बघ कसला.
बघ कसला पगोल्या आता कारत घेतोय. बघ परला असता
गेला.
गवला.
हाय हाय.
बघ.
बघ कसला मस्त आला बघ.
बोललं जागा चेंज कर.
चिंबोरी बघा, पाला मिक्स आहे पण चिंबोरी बघा. अंदाजे किती असते दृश्य?
30 चिंबोरी आहेत, 30.
30 चिंबोरी आहेत बोलतं.
चला, आपलं झाला काम.
काम झाला नाही तर कसा वाटला मयूर पहिल्यांदा इकडच्या साईडला आलास चिंबोऱ्यांना, कसा वाटला?
पहिल्यांदा आलो, खूप मजा केली. आमच्यापेक्षा इकडं वेगळी मजा आहे. बघूया आपण नेक्स्ट टाइम ट्राय मारू परत एकदा.
नक्कीच. तर काम कसा झाला आपला?
काम फिट बोललेली 100% भेटतीन, भेटल्या. काम 25, काम 50 झाला.
काम 25 नाही 50 झाला, 50. चिंबोरी बघू शकता तुम्ही किती आहेत ती, डंबर आहे. तर मित्रांनो चिंबोऱ्यांना गेलेलो खारीन, चिंबोरी बघा किती गवलीन. काम 50, काम 50.